नमस्कार, मी रश्मी मोहोळकर. संपूर्ण महाराष्ट्रभरातील महावस्त्रदालन द्वारकादास श्यामकुमार यांनी आतापर्यंत महिलांसाठी उत्तम साड्या, उत्तम ऑफर्स, ब्रँडेड साड्या, क्वालिटी साड्या यांनी आतापर्यंत सगळ्या महिलांसाठी दिलेल्याच आहेत. आणि आता बारामतीच्या भव्य शाखा उद्घाटनानंतर आता आपल्या इंदापूरमध्ये ब्याऐंशीवी शाखा येत्या सतरा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि त्यासोबतच आपल्या भेटीला येते आपल्या सगळ्यांच्या आवडत्या अभिनेत्री समृद्धी केळकर आणि मधुरा जोशी आपल्या इंदापूरमध्ये. आणि त्याच उद्घाटनाच्या प्रसंगी आता द्वारकादास श्यामकुमार यांनी काय काय ऑफर्स आणलेल्या आहेत, तर त्या ऑफर्स आज एक्सप्लोअर करायला मी इथे आलेली आहे द्वारकादास श्यामकुमारच्या इंदापूरच्या नवीन शाखेमध्ये. सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन की आता ब्याऐंशीवी शाखा ओपन होतीये आणि खूप चांगले चांगले ऑफर्स आपण प्रत्येक वेळेसच आणतो. बारामतीच्या शाखेच्या उद्घाटनाच्या वेळेस सुद्धा आपण खूप चांगल्या ऑफर्स आणल्या होत्या आणि सुद्धा बारामतीकरांनी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आपल्याला दिलाय. आणि आता इंदापूरकरांची आपण वाट बघतोय की आता खूप मोठी ही शाखा आहे आणि त्याचं भव्य उद्घाटन होतंय सतरा तारखेला. तर काय सांगाल की काय तयारी चालू आहे आणि काय वाटतंय?
आता तुम्ही बघत असाल सगळ्या जागेवर आता माल लावण्याची तयारी चालू आहे.
हो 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 हो.
दुकान फुल म्हणजे की भरायचं आहे आणि जेवढं ऑफरचा माल आहे, जेवढं आपल्याकडून मिल रेट मध्ये आपण किती देऊ शकतोय ते आपण तयारी करत केलेली आहे.
हम्म. येस. हा.
आता समजा हे आता फुल ट्रेंड मध्ये चालू आहे गडवाल सिल्क साडीमध्ये.
हम्म. बर.
आता फुल ट्रेंड मध्ये आपण ओपनिंगच्या दिवशी ही देणार आहे फक्त आणि फक्त पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये.
बर. पाचशे एकोणपन्नास ला. बर.
पाचशे एकोणपन्नास मध्ये ही गडवाल साडी आपण देणार आहे.
बर. वा.
तुम्ही हे पाहू शकता, याच्यात पूर्ण ह्याच्यामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस कलर येणार आहे.
हो. बर, पंधरा ते वीस कलर आहेत.
हो, पंधरा ते वीस कलर ह्याच्यामध्ये आपल्याकडे त्या दिवशी ओपनिंगच्या दिवशी नाईन्टी नाईन रुपीज पासून चालू होणार आहे ऑफर्स मध्ये.
बर. हम्म. बर. ओके. बर.
आणि हे, हे जी नारायणपेठ वगैरे साडी आहे, आता नारायणपेठ की रेग्युलर बॉर्डर तर येतेच आहे.
हम्म हम्म हम्म. हो.
हा जी ही बॉर्डर आहे ही रेग्युलर बॉर्डर मध्ये आहे, बरोबर आहे. आता आपण काय केलं, नवीन बॉर्डर पण म्हणून घेतलेलं आहे.
बरोबर. बर.
सगळ्याकडे हे झालेलं आहे की कोणाला नवीन मध्ये पाहिजे असेल तर नवीन मध्ये पण आहे. हे आपण देणार आपण फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव मध्ये.
हम्म हम्म हम्म. पाचशे नव्याण्णव मध्ये आपण साडी देतोय. बर.
हा, आणि फुल बुट्टा येणार आहे याला पण.
बर. आणि त्याची रेग्युलर प्राइस मार्केटमध्ये किती आहे?
हे बाराशे, तेराशे, चौदाशे तेराशे साडी आणि एकदम कापड तुम्ही पाहू शकता, एकदम सॉफ्ट मग आणि रिच पल्लू येणार आहे, ऑल ओव्हर साडीला बुट्टी येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार, ब्लाऊज पीस पण डिझायनर मध्ये
बर. बर. सॉफ्ट आहे. हो हो हो. येस. येस. हो, पूर्ण डिझायनर ब्लाऊज आणि फक्त पाचशे नव्याण्णव ला ऑफर जी आहे ती फक्त आपल्या इनॉग्रेशन डे म्हणजे जो उद्घाटनाचा आपला दिवस आहे सतरा ऑक्टोबरला, त्या दिवशी असणार.
पाचशे नव्याण्णव मध्ये. सतरा ऑक्टोबरला असं की माल अशी आपण समजा की माल सतरा ऑक्टोबर आपण माल फुल भरलेला आहे, सतरा ऑक्टोबरला तर आपण सगळ्याला देणार आहे.
बर. हो. बर.
तर दुसऱ्या दिवशी पण समजा कोणाला त्या दिवशी भेटलं नाही, त्या दिवशी आपण दुसऱ्या दिवशी देऊ,
हम्म. बर. तर जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत आपल्याला ऑफर मिळणार आहे.
तोपर्यंत देणार आहे. फक्त सतरा ऑक्टोबरला तर शंभर टक्के प्रत्येक गिरायकाला भेटणार आहे.
येस. वा, ही साडी पण खूप सुंदर आहे.
हे बघा, हे बनारसी सिल्क मध्ये पूर्ण जाल मध्ये, हे पण पाचशे नव्याण्णव मध्ये, फक्त पाचशे नव्याण्णव रुपये मध्ये.
येस. फक्त पाचशे नव्याण्णव. कोणीच म्हणणार नाही की ही साडी पाचशे नव्याण्णव मध्ये घेतलीये.
हे हे बघा, पूर्ण जाळचा विणलेलं काम आहे.
वा वा.
हे बघा,
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स.
कलर्स येणार. हे बघा, कलर्स पण आठ नऊ कलर सुद्धा येणार आहे बघा.
ओके, वा. आणि खूप वेगळे युनिक फ्रेश कलर्स आहेत.
हे बघा, सगळं नवीन युनिक फ्रेश कलर आहे आणि सगळं नवीन कलर मध्ये बघा.
वा वा वा
हे बघा, सगळ्यामध्ये सहा सात कलर, आठ कलर प्रत्येक डिझाईन मध्ये आणि ऑफर मध्ये पण तुम्हाला भरपूर भेटणार आहे.
वा.
आणि त्याच्यानंतर हे बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये वगैरे एकदम
बर
हे पाचशे साडेपाचशे ते रेंज मध्ये वगैरे पण फुल रेंज मध्ये येणार आहे.
बर वा.
हे बघा, आणि हे
एकदम छान, एकदम सिम्पल सोबर आणि येट रॉयल अशी साडी आहे.
हा, आणि त्याच्यानंतर हा बघा, हे टर्निंग पैठणीमध्ये
वा. सध्या ह्याची खूप जास्त ट्रेंड चालू आहे इन्स्टावरती वगैरे.
खूप जास्त ट्रेंड चालू आहे. आता हे पाहिलं असेल तर सतराशे अठराशे रुपयाची साडी आहे.
बर.
आपण देणार त्या दिवशी फक्त आणि फक्त एक हजार नव्वद रुपयामध्ये.
एक हजार नव्वद ला ही साडी.
हा,
वा.
बॉर्डर बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन
ऍक्च्युली याच्या पदरमुळे ही साडी खूप जास्त फेमस झाली आहे.
आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बॉर्डर्सची वगैरे पण डिझाईन वेगळी वेगळी येणार आहे.
हम्म हम्म हम्म.
कोण समजा मोर आहे, तिलक आहे सगळं.
वा. बर
आणि ह्याच्यामध्ये पण सात आठ कलर येणार आहे.
बर. आणि सगळेच कलर्स खूप युनिक आहेत.
आणि सगळे नवीन कलर येणार आहे.
हो हो, कुठेही असं रिपीट कलर आपल्याला मिळणार नाही.
हा बघा,
हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. येल्लोच आहे पण काहीतरी वेगळा येल्लो आहे.
वेगळं नवीन येल्लो मध्ये, रेग्युलर सारखे येल्लो नाही, आंबा कलर वगैरे
आणि पूर्ण आपण बघू शकतो की एकदम साडीला एक वेगळी शाईन आहे.
साईन आहे पूर्ण. आणि लाइनिंगचे पण डिझाईन बनवून घेतलेले संपूर्ण. हे बघा,
वा वा, खूप सुंदर.
हे ऑफर तर नाईन्टी नाईन पासून आपला कंटिन्यू चालू राहणार.
येस.
आणि एक जे पण खास ऑफर देणार आहे, सातशे नव्याण्णव रुपयाच्या आपल्या दुकानामधून काही पण वस्तू खरेदी केले त्या दिवशी पण कांजीवरम पैठणी येते चोवीसशे नव्याण्णव रुपयाची, ते देणार फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव मध्ये.
हम्म हम्म हम्म. बर बर बर. म्हणजे सातशे नव्याण्णव ची जर आपण खरेदी केली तर चोवीसशे नव्याण्णव ची कांजीवरम पैठणी आपल्याला फक्त सातशे नव्याण्णव मध्येच मिळणार आहे.
हे बघा तुम्ही त्याच्यामध्ये हे टाईपचे डिझाईन्स कलर्स वगैरे येणार आहे.
वा. बर.
हे बघा, हे जे तुम्हाला मी दाखवतो,
खूप भन्नाट ऑफर आहे खरं तर ही, सगळ्या इंदापूरकरांना नक्कीच आवडणार आहे.
हे बघा, सातशे नव्याण्णव ची खरेदी करायची आणि ही चोवीसशे नव्याण्णव रुपयाची ही पैठणी, कांजीवरम पैठणी, याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे कलर्स वगैरे पण येणार आहे.
बर बर. वा, खूप सुंदर पदर तर इतका सुंदर आहे.
हे जे तुम्हाला हे दाखवतो ना मी, ह्याच्यामध्ये मीना पदर वगैरे सगळे येणार आहे. हे देणार फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव मध्ये.
वा वा
ह्याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स वगैरे सगळे येणार आहे. हे बघा,
वा वा वा.
हे पाच
आणि ह्याचा सुद्धा लिमिटेड स्टॉक असल्यामुळं पटकन घेऊन जायचं.
हा लिमिटेड स्टॉक आणि फक्त ओपनिंगच्या दिवशी या ऑफर
ही ऑफर फक्त ओपनिंगच्या दिवशीच असणार आहे,
सातशे नव्याण्णवच्या खरेदीवर आपल्या चोवीसशे नव्याण्णवची कांजीवरम पैठणी फक्त सातशे, हा ते फक्त ओपनिंगच्या दिवशी.
फक्त सातशे नव्याण्णव मध्ये. येस.
आणि हे जे बाकीचे ऑफर वगैरे आहे हे तुम्हाला कंटिन्युटी मध्ये भेटणार आहे.
हम्म हम्म हम्म. बर.
समजा की दिवाळी भाऊबीज पर्यंत आपल्या हे बाकीचे पुस्तक अशापर्यंत बाकीचे भेटणार आहे.
हम्म, स्टॉक असेपर्यंत. हम्म. पण ही जी ऑफर आहे सातशे नव्याण्णव ची ती फक्त आणि फक्त उद्घाटनाच्या दिवशीच.
ते हा बघा, हे जी आहे हे बनारसी बुट्टामध्ये मीनाकारी काम बनारसी बुट्टा, हे देणार फक्त आणि फक्त ओपनिंगच्या दिवशी आपण दोनशे नव्याण्णव मध्ये, दोनशे नव्याण्णव रुपये.
हम्म हम्म. दोनशे नव्याण्णव. वा.
म्हणून तुम्हाला म्हणलं तर ह्याच्यामध्ये कसं आपल्याकडे ऑफर मध्ये आहे ना, तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीज पासून तुम्हाला साडी भेटणार आहे, नव्याण्णव रुपयापासून साडी.
हम्म हम्म हम्म. वा. बर.
हे बघा,
वा, ही पण दोनशे नव्याण्णव.
हे दोनशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव वगैरे.
वा वा.
म्हणजे फक्त अ, चांगल्या मोठ्या साड्यांमध्येच नाही, तर नॉर्मल जे आपण कॅटलॉग पीस म्हणतो, तर तशा साड्यांमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या चांगल्या ऑफर्स मिळणार आहेत.
ऑफर्स भेटणार आहे. आणि हे बघा, हे टिश्यू मध्ये वगैरे.
वा, खूप छान आहे. सध्या टिश्यूचं पण खूप ट्रेंड चालू आहे.
ह्या टिश्यू पण
मुली जास्त वापरतात सध्या टिश्यू साड्या, लाईक कॉलेजेसमध्ये वगैरे.
आता हे जे टिश्यू आहे, तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयापासून व्हरायटी भेटणार आहे.
दोनशे नव्याण्णव मध्ये? बापरे, बर.
दोनशे नव्याण्णव रुपयापासून, दोनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव, भरपूर रेंजचे तुम्हाला टिश्यू भेटणार.
वा.
दोनशे नव्याण्णव पासून तुम्हाला पंधराशे रुपयापर्यंतची फुल रेंजमध्ये भेटणार आहे. आणि कमीत कमी तुम्हाला मिल रेटमध्ये आपण हे देणार आहे.
वा वा. हम्म, आणि आपण नेहमी अ, सगळ्याच ग्राहकांना मिल टू ग्राहक असंच देत आलो आहोत द्वारकादास मध्ये. त्यामुळे सगळ्या अ, ग्राहकांसाठी खूप मोठी सुवर्ण संधीच आहे. तर इंदापूरकर, लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमारच्या ओपनिंगच्या दिवशी म्हणजे सतरा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता तुम्हाला इथे यायचं आहे. उद्घाटन होणार आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या शुभ हस्ते आणि त्यासोबतच आपल्या सगळ्यांच्या आवडती अभिनेत्री समृद्धी केळकर आणि मधुरा जोशी येणार आहेत आपल्या इंदापूरमध्ये. त्यामुळे सगळ्यांनी द्वारकादास श्यामकुमार इथे यायचं आहे. पत्ता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, बारामती सहकारी बँकेच्या समोर, जगदाळे टॉवर्स, इंदापूर.